Nivedak न्यूजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आजची मुख्य बातमी, चिखली गावात गोपनीय पद्धतीने अनोखी मोहीम फत्ते, 21 ट्रॉली सागवान लाकूड जप्त. आता बातमी विस्ताराने. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात चिखली हे गाव आहे. येथील बहुतांशी कुटुंबे ही जंगलातील मौल्यवान सागवानाची अवैध वृक्षतोड करून त्यापासून फर्निचर बनवून घरपोच विक्रीचा व्यवसाय राजरोसपणे अनेक वर्षापासून करीत आहेत. केवळ यावरच त्यांचे गुजराण असल्याने जो कोणी वनकर्मचारी आडवा येईल त्याच्यावर ते जीवघेणा हल्ला करतात. यातूनच प्रदीप खरात हे वनकर्मचारी शहीद झालेले आहेत. घनदाट जंगलात विरोध केल्यास जबर हल्ला करून तिथेच त्याला बांधून ठेवतात किंवा जर पथक घरी आलं, पुरुष मंडळीही बाहेर जाऊन घरी राहिलेल्या महिला आक्रमकपणे प्रतिकार करतात. मग एका पथकाला तर लाकूड तस्करावर जरब बसवताच येत नाही. त्यामुळंच वन विभाग, महसूल विभाग आणि पोलीस यांच्या वतीने गोपनीय पद्धतीने अनोखी मोहीम राबवून 2 फेब्रुवारी रोजी पहाटे 5:30 वाजता 450 कर्मचाऱ्यांचा ताफा चिखली गावामध्ये गेला. घरात लपवून ठेवलेले आणि आजूबाजूच्या शेतामध्ये दडवून ठेवलेले कट साईज गोल लाकूड फर्निचर असा 21 ट्रॉली माल जप्त करण्याची धाडशी कारवाई करण्यात आली. नांदेड वन विभागाचे उपवन संरक्षक आशिष ठाकरे, किनवटचे सहाय्यक जिल्हाधिकारी अभिनव गोयल, तहसीलदार नरेंद्र देशमुख, किनवटचे सहाय्यक उपवन संरक्षक डॉक्टर राजेंद्र नाळे, DS Pawar, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील निकाळजे, पोलीस निरीक्षक दिलीप तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली 250 वन विभागाचे अधिकारी कर्मचारी, 125 पोलीस, राज्य राखीव दलाचे 30 अधिकारी कर्मचारी यांनी ही मोहीम फत्ते केली. यामध्ये वन विभागाच्या 60 महिला कर्मचारी, तर पोलीस विभागाच्या 30 महिला कर्मचारी यांचाही सहभाग होता. या कारवाई दरम्यान सर्व गावावर नजर ठेवण्यासाठी ड्रोन कॅमेऱ्याचा वापर या मोहिमेमध्ये करण्यात आला होता. जप्त करण्यात आलेला हा मौल्यवान किमती सागवान माल राजगड वन आगारामध्ये नेऊन ठेवलेला आहे. तिथे या मालाची मोजदाद सुरू असून संशयित तस्करांविरुद्ध कारवाई करण्याचं काम वन परिक्षेत्राधिकारी स्तरावर सुरू आहे. सुमारे 1 कोटीपर्यंतचा हा माल असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मागील वर्षी 1 फेब्रुवारी रोजी अशाच प्रकारे ब्लूमून कारवाई करण्यात आली होती. गावालगतच्या तेलंगणा राज्यातील आणि महाराष्ट्र राज्यातील मालकी व वनजमिनीवर लाकूड तस्करी विरोधात मोहीम वन विभागामार्फत आणखी तीव्र केली आहे. ही मोहीम अशीच कायम ठेवल्या जाते किंवा या तस्करावर कायमचा आळा बसविल्या जातो की पुन्हा एकदा आणखी वर्षभरानंतर अशाच प्रकारे त्यांच्या घरातून माल जप्त करण्याची कारवाई केल्या जाते का, या संदर्भात लोकांमध्ये तर्कवितर्क केला जातो. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. अशा प्रकारच्या शालेय, सामाजिक व सांस्कृतिक घडामोडी पाहण्यासाठी आपण Nivedak News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.